शुभ सकाळ. तर कालच आमच्या गाईला हे छोटंसं वासरू झालेलं आहे. छान नवीन पाहुणा आलेला आहे आमच्या घरी. किती गोंडस असं वासरू आहे बघा, खूपच गोड आहे. आणि आमच्या फॅमिलीमध्ये आता एक नवीन मेंबर ॲड झाला आहे. उन्हात खूप छान खेळतं सकाळी सकाळी ते. पहा किती गोड आहे वासरू हे. याचं नाव न नाही ठेवलं आम्ही अजून. तर आता मी तुम्हाला मस्त असं खरवस करून दाखवणार आहे, कारण गाय व्यायल्यामुळं आता खरवस करायचं आहे मला. तर चुलीवर मस्त असं खरवस करणार आहे. ही सकाळी सकाळी पहा किती छान अशी फुलं उमलली आहेत. किती सुंदर अशी फुलं आहेत ही. आज मार्गशीर्षचा गुरुवार पण आहे, तर गुरुवारच्या पूजेसाठी ही फुलं उपयोगी येतील. तर आता हे चिकाचं कच्चं दूध आहे ते काढून घेतलेलं आहे. जवळजवळ एक ते दीड लिटर दूध आहे. आणि अशी वेलची सोलून घेतलेली आहे, साखर आणि हे कच्चं चिक चीक पहिल्या धारेचा जो चीक असतो तो, आणि हे नंतरचं दूध. तर आता ह्या दुधात साखर घातलेली आहे आणि ही साखर आता छान विरघळून घ्यायची आहे. तर दीड लिटरला पाऊण ग्लास चीक असं टाकणार आहे मी. तर आता हा जो पहिल्या धारेचा चीक असतो तर तो पाऊण ग्लास टाकणार आहे दीड लिटर दुधासाठी, आणि एक ग्लास साखर घातलेली आहे. तर आता हे चीक घालून छान ढवळून घ्यायचं. आता साखर पहिल्यांदा विरघळून घेतली आपण, त्यानंतर कोवळं जे दूध असतं चिकाचं ते दूध आणि पहिल्या धारेचं चीक असं एकत्र करून छान ढवळून घेतलं. आता विलायची बारीक करून घेते. आता ही विलायची सोललेली आहे ती छान अशी कुटून घेतली आणि विलायची घालून घेतली त्यात.
विलायचीमुळे छान सुगंध येतो चिकाला. काही ठिकाणी चीक बोलतात, काही ठिकाणी खरवस बोलतात. तर आता हे इकडे चूल पेटवली मी आणि पातेलं काळं होऊ नये म्हणून मातीने त्याला जरून लेपन केलं आहे वरून जरा. असं पातेले किंवा भांड्यांना जर मातीचा लेप लावला तर भांडी घासायला त्रास होत नाही, चुलीवरची पटकन निघतात. तर ते पातेल्याला बूड घेतलं असं चांगलं. जी शे शेतातली माती असते लाल माती, तर त्या मातीनेच बूड घेतं. ती माती आणून ठेवतो आम्ही घरी थोडीशी. तर चुलीवरची भांडी खूप काळी होतात, पण असं जर केलं तर मग भांडी घासणं सोपं होतं. तर आता चूल चांगली पेटली आणि त्याच्यावर पातेलं ठेवले आणि आता ह्या पातेल्यात पाणी घालायचं आहे जरा गरम व्हायला. तर पाणी छान गरम झाले आता. तर आता जे चिकाचं आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते ह्या पाण्यात ते पातेलं ठेवायचं, पाण्यात उकडायचं असतं ते. तर ह्यात ते पातेलं असं ठेवून दिलं आणि झाकण ठेवलं त्याच्यावर. साधारण अर्धा तास लागतो. अर्धा तास चांगला छान जाळ घातला चुलीला आणि तोपर्यंत आता मी पूजा करून घेणार आहे. आज मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे पूजा करायची आहे मला. तर आता हे तोपर्यंत माझी पूजा होईपर्यंत खरवस शिजेल चांगला. तर आता हे चुलीवर ठेवून दिलेलं आहे. त्याच्यावर थोडं वजन मांडलं म्हणजे वाफ वगैरे जात नाही बाहेर. तर आता पूजेसाठी मी फुलं काढते इथे. तर खूप छान छान अशी फुलं, लाल आणि पिवळ्या कलरचे गुलाब आणि वेगवेगळी पत्री मी आणलेली आहे पूजेसाठीही. तर हे पहा किती छान अशी फुलं आहेत. इकडे काळू पहा उन्हात कसा लोळतोय.
इकडे लिओ बसलाय आणि हे छोटंसं वासरू. आता पूजा करून घेणार आहे मी. तर आता माझी पूजा आवरली आहे. पूजा वगैरे मांडून झाली, पुस्तक वाचून झालं. असं छान अशी सजावट केली देवीसमोर मी फुलांनी. आणि आता खरवस शिजलाय का ते पाहायचे. तर हे पहा, असं मस्त असा खरवस आता शिजून तयार आहे. आता हा थंड होऊ द्यायचा. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.